जनसामान्यांचा निर्भीड निपक्ष बुलंद आवाज आवाज Janta thanedar news.
जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, बुलंद Janta thanedar News.
पत्नीचा खून करून पतीची आत्महत्या. संगमनेरातील धक्कादायक प्रकार, मामाच्या घरातच घडली घटना. मुंबईत वास्तव्यास असलेल्या मात्र गणेशोत्सवासाठी संगमनेरात मामाच्या घरी आलेल्या पस्तीस वर्षीय तरुणाने आपल्या अवघ्या बावीस वर्षीय पत्नीला सुरुवातीला बेदम मारहाण केली व नंतर तिला विषारी औषध पाजून फास देत मारले व नंतर स्वतःही औषध प्राशन करून गळफास लावून घेतला. पितृपक्षाच्या पहिल्याच दिवशी दुपारी संगमनेरातील इंदिरानगरमध्ये घडलेल्या या दुर्दैवी घटनेत दोघांचाही जीव गेला. या घटनेमागील कारण अद्याप अस्पष्ट आहे. गणेशोत्सवाचे निमित्त करून आलेल्या कुलदीप अंडागळे याने रविवारी सकाळीच शहरातच राहणाऱ्या व गेल्या काही दिवसापासून माहेरीच असलेल्या आपल्या पत्नीला बोलावून आणले होते. त्यानंतर त्याने तिला बेदम मारहाण करीत तिचा खून करून नंतर आत्महत्या केल्याची प्राथमिक माहिती मिळाली असून मयतेचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी लोणीच्या ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. या घटनेने संगमनेरात एकच खळबळ उडाली असून ऐन विसर्जनाच्या दिनी साकूर येथील दोन चुलत बहिणींनी गळफास घेतल्याची घटना ताजी असतानाच इंदिरानगरमध्ये घडलेला प्रकार समोर आल्याने संपूर्ण तालुक्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. याबाबत संगमनेर शहर पोलीस ठाण्याकडून मिळालेल्या माहितीनुसार सदरची घटना रविवारी दिनांक दुपारी अडीचच्या आधी शहरातील अतिशय गजबजलेल्या इंदिरानगरमधील जय जवान चौकात घडली. गेल्या अनेक वर्षापासून मुंबईत राहणारा कुलदीप सुनील अंडागळे वय पस्तीस आ गणेशोत्सवाचे निमित्त करून मुंबईत एकटाच संगमनेरातील इंदिरानगरमध्ये राहणाऱ्या आपल्या मामाच्या घरी आला होता. मयत कुलदीपने यापूर्वी तीन लग्न झाल्याची चर्चा असून त्याची तिसऱ्या क्रमांकाची पत्नी वैष्णवी संजय खांबेकर वय बावीस ही संगमनेरातील खंडोबा गल्लीतील रहिवासी होती. मात्र गेल्या काही दिवसापासून त्यांच्यात पटत नसल्याने ती सध्या माहेरी आपल्या आई-वडिलांसोबत राहत होती. रविवार दिनांक सात रोजी डोक्यात काहीतरी योजना आखून कुलदीप अंडागळे आपल्या खंडोबा गल्लीत राहणाऱ्या पत्नीच्या घरी जाऊन तिला नांदवण्यासाठी घेऊन आला. मात्र तिच्या माहेरावरून मामाच्या घरात येताच त्यांच्यात वादाची ठिणगी पडली आणि त्यांच्यात जोरदार भांडण सुरू झाले.
यावेळी कुलदीपने आपल्या पत्नीला बेधाड मारहाण केल्याची चर्चा असून त्यानंतर त्याने बळजबरीने तिला विषारी औषध पाजले व तिच्या ओढणीने गळा आवळून तिचा खून केला. रागाच्या भरात त्याच्या मनात हौदोस घालणाऱ्या सैतानाने मनातील कृती पूर्ण केल्यानंतर कुलदीप भानावर आला आणि आता आपल्या सुटका नाही या विचाराने त्यांनी राहिलेले विषारी औषध घेऊन गळफास घेतला. हा प्रकार मामाच्या लक्षात येताच दोघांनाही घुलेवाडीच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र दुर्दैवाने उपचारापूर्वीच दोघांचाही मृत्यू झाला होता. या प्रकरणी वैद्यकीय अधिकाऱ्याच्या माहितीनुसार शहर पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद करीत दोन्ही शव ताब्यात घेतले. मयत वैष्णवी संजय खांबेकर वय बावीस हिचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी लोणीच्या ग्रामीण रुग्णालयात तर कुलदीप अंडागळे मृतदेह घुलेवाडीच्या कॉटेज रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. मयत विवाहितेच्या शवच्छेदनानंतर दाखल गुन्ह्याच्या कलमात बदल होणार आहेत. तूर्त या प्रकरणात वैद्यकीय अहवालात अप्राप्त असल्याने पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद करीत पुढील तपासाला सुरुवात केली आहे. Janta thanedar न्यूजसाठी रामा लोखंडे, संगमनेर.